आज सकाळीच उठून उठल्या उठल्या घरातली जेवढी काही कामं आहेत तेवढी सगळी आटोपली. मस्तपैकी भरपूर सगळा स्वयंपाक बनवला आणि गाडीत बसलो आणि डायरेक्ट आलो आम्ही चांगापूरला दर्शनासाठी. इथे तुम्हाला मी दाखवत आहे प्रसादाची लाईन. प्रसादाची लाईन तुम्हाला दिसत आहे आणि इकडे हनुमानजी महाराजांचं तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आणि सकाळी सकाळी मस्तपैकी प्रसाद भेटलेला आहे. नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर दर्शन घेतले हनुमानजी महाराजांचे आणि तिथे होता मस्तपैकी उसळचा प्रसाद घेतला आणि मी गाडीत आली खाईसाठी. आणि आत्ता आम्ही जाणार आहोत.
अरे व्हिडिओ चालू आहे का? क्या बात आहे, वा वा वा. काय खाऊन राहील तू?
खाना एक घास, खूप छान आहे, खूप छान आहे.
चाबी कुठे आहे गाडीची?
ठीक आहे.
कुठं टाकली?
हे हे पायाजवळ हे घ्या ना एक घास, लय खास आहे.
कुठं आहे? हो द्या ना. जय सियाराम. मिरची काढून टाक ना.
नाही नाही, मिरची सोबतच छान लागत आहे ते.
हा, मिरची खा म्हणते पा. वा मस्त.
आता आम्ही जाणार आहोत गावाला, माहेरी,
माझ्या सासरी.
पप्पांच्या भेटीसाठी. आज पप्पांचा बड्डे आहे
आज सासरी बुवाचा वाढदिवस आहे.
आणि
दोन विचारतो सासऱ्याला किती वर्ष झाले तुम्ही?
70. <laughs>
<laughs> सांगते आज माहित पडतेच. जय श्रीराम प्रभू श्री रामचंद्रजी की जय, प्रभू श्री राम दूत हनुमानजी महाराज की जय हो.
दर्शन घेतले आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही सरळ वलगावला थांबलो. इथून आम्हाला घ्यायचा होता केक आणि इथे तुम्ही बघू शकता नाश्ता, मस्त नाश्ता बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं, तर यांना वाटलं मला नाश्ताही घेऊन द्या. तर इथून आम्ही कचोरी घेतली होती आणि समोसा घेतला होता, खूप टेस्टी होते. आणि इथे जो तुम्हाला दिसत आहे तिथला केक गायब आहे, तर तिथला आम्ही केकही घेतला होता, तो तुम्हाला आता समोर दिसेलच. गेल्या गेल्या मस्तपैकी जेवण केलं. जेवणामध्ये आज भरपूर सगळे आयटम बनवले होते मी बाबांच्या आवडीची मस्तपैकी भाजी, गुलाबजामुन, वरण भात, पोळी, पापड, सगळ्या गोष्टी मी घरूनच करून घेऊन गेली होती तिथे. तिथे गेल्यावर जेवणं केलं आणि जेवणानंतर मस्तपैकी सगळ्यांना बोलवलं, जे आजूबाजूचे आमच्या इथले जे काही हे लोकं आहेत सगळेजणं, ज्या ह्या माझ्या काकू कंपनी आहे, काका कंपनी आहेत, आजी कंपनी, जेवढे जण आहेत तेवढे मला जे जे दिसले समोर त्यांना त्यांना मी बोलवलं. आणि दुपारचा टाईम होता त्याच्यामुळं खूप जणं घरीसुद्धा नव्हते, त्याच्यामुळं खूप जण आले पण नाही, पण ज्यांना बोलवलं ते सगळे आले आणि तुम्ही बघू शकता सगळे खूप खुश होते आणि बाबाही खूप जास्त हॅप्पी होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या कॅप्चर करून ठेवल्या ना की त्या आपल्याला समोर फ्युचरमध्ये जेव्हा आपण बघतो ना तेव्हा त्या गोष्टीचा एक वेगळाच आनंद भेटतो.
तर मस्तपैकी शॉर्टकट असा हा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला, पण सगळे खूप हॅप्पी होते आणि त्याहीपेक्षा जास्त आम्ही हॅप्पी होतो की काही ना काही बाबासाठी छोटीशी काहीतरी गोष्ट आम्ही करू शकलो आमच्याकडून, कारण की तसा योगच येत नाही तिकडे गावाला जायचा. आणि आजही यशिका स्कूलमध्ये गेली होती आणि आम्ही इकडे आलेलो होतो गावाला. 4 जानेवारी होती, नवीन वर्ष होतं म्हणून महाराजांचं दर्शनसुद्धा घेतलं, हनुमानजी महाराजांचं, आणि त्याच्यानंतर बाबांचासुद्धा आशीर्वाद घेतला आणि घरी आलो. बघू शकता तुम्ही बाबा किती हॅप्पी आहेत, खूप हॅप्पी होते ते आणि त्यांच्यापेक्षाही जास्त आम्ही हॅप्पी होतो. आणि हा व्हिडिओही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज तुम्ही एक लाईक करा, कमेंट्स करा. आणि हा बड्डेचा थोडासा लेट झाला बट काही हरकत नाही, मला माहीत आहे तुम्ही सगळे ॲडजस्ट करून घेसान. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.